तरी आपण या ठिकाणी पाहू शकता, प्रत्यक्ष पाहू शकता की मानवी देहाची विटंबना कशा पद्धतीने होत आहे. बघा, चिखल बघा, इथं रस्ता बघा, आणि न्यायचं कुठं, काय करायचं कुठं, म्हणजे किती म्हणजे विदारक परिस्थिती, भयानक परिस्थिती आपल्या भारत देशामध्ये दिसून येत आहे. मेल्यानंतर देखील इथं म्हणजे बघा, लोक चित्रपटामध्ये बघतेत किंवा चित्रपटामध्ये फेक दाखवलं जात आहे, परंतु इथे परिस्थिती लाईव्ह परिस्थिती दिसत आहे. म्हणजे ही कुणाला दाखवू वाटत नाही किंवा मग आमच्या म्हणजे असा मन हेलावून चाललंय हे दाखवत असताना की कशा पद्धतीने इथं भारत देशामध्ये जातीवाद, भेदभाव आणि म्हणजे इथल्या SC, ST, OBC आणि भटक्या विमुक्तांना म्हणजे त्यांचे अधिकार कसे नाकारले जातात, ही परिस्थिती नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे. आज या आईचा म्हणजे मन म्हणजे मेल्यानंतर देखील कशा पद्धतीनं म्हणजे ही होत आहे, म्हणजे अपमान होत आहे. जीवनभर तर संघर्ष झाला झाला आहे जीवनाच्या म्हणजे रडगाण्यामध्ये, परंतु मेल्यानंतर देखील कशा पद्धतीनं भयानक आहे चित्रण या ठिकाणी दिसत आहे. आणि इथले नातेवाईक रडत नाहीत, इथले नातेवाईक, इथला मुलगा असेल, त्यांचे कोणी जवळचे असेल, हे रडत नाहीत. तर त्यांना प्रश्न पडलेला आहे की हा अंत्यविधी कसा करायचा, पाऊस वरून येत आहे, चिखल आहे, माती आहे, म्हणजे सगळे परिस्थिती भयानक आहे आणि मग रडायचं कसं? तर रडण्यापेक्षा इथल्या ह्याचा म्हणजे संघर्ष जे आहे या म्हणजे बॉडी सडत आहे आणि बॉडीचा म्हणजे अपमान होत आहे. आणि हे अपमान इथले राज्यकर्त्याला म्हणजे खरोखरच इथल्या प्रशासनाला, इथल्या संबंधितांना, इथल्या लोकांना आता लाज वाटत आहे, लोकांना लाज वाटत आहे. मग आता इथल्या सरकारला, इथल्या म्हणजे इथल्या संबंधिताला जाग येते का नाही, हा देखील प्रश्न या ठिकाणी नक्कीच निर्माण झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता.
या इकडे, इकडे।
तर आपण Fight For Rights News चॅनलवर हे भयानक चित्रण पाहू शकता. हे काय कुठल्या चित्रपटाची शूटिंग नाही, तर या माऊलीची अंत्यविधी होत असताना त्या अंत्यविधी करण्याची जे म्हणजे धार्मिक पद्धत आहे त्या पद्धतीनुसार हे घेऊन जात असताना कशा पद्धतीने त्यांचे नातेवाईक म्हणजे कशी हाल होत आहे आणि चिखलातून कसा रस्ता काढावा लागत आहे. म्हणजे हे काय म्हणजे चित्रण हे डुप्लिकेट नाही किंवा म्हणजे फक्त दाखवायचं म्हणून नाही, तर ही सत्य परिस्थिती आपल्या भारत देशाची आहे. म्हणून खरोखरच आपण स्वतंत्र झालो का असा देखील प्रश्न या नागरिकांना पडलेला आहे. आणि स्वातंत्र्य यांच्यापर्यंत खरोखर पोहोचले का आणि हे असलं स्वातंत्र्य आहे का हा देखील प्रश्न नक्कीच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने म्हणजे चिखलातून म्हणजे पाण्यातून आणि असल्या भयंकर रस्त्यातून म्हणजे शेतामध्ये म्हणा किंवा दुसऱ्याच्या शेतामध्ये ते हातापाया पडून म्हणजे अंत्यविधी करण्यासाठी जागा पाहिजे म्हणून अशी परिस्थिती या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. मग खरोखरच इथल्या मूलभूत समस्या सुटल्या आहेत का हे लोकप्रतिनिधीला किंवा इथल्या राज्यकर्त्यांना दिसत नाही का, हा देखील गंभीर प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. म्हणजे मूलभूत समस्यामध्ये किंवा इथल्या म्हणजे महत्वाच्या समस्यामध्ये इथला नागरिक हा आयुष्यभर पिचत जात आहे. त्याच्यापर्यंत म्हणजे सुखा समाधानाचे दिवस येत नाहीत आणि मेल्यानंतर देखील कशा पद्धतीनं अपमान, अवहेलना आणि सडून मरायचं, पडून मरायचं अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी चिखलातून कशा पद्धतीने रस्ता काढून प्रेत किंवा बॉडी, त्या माऊलीची बॉडी म्हणजे स्मशानाकडे नाही तर लोकांच्या शेतामध्ये हातापाय पडून घेऊन जात आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी आहे. बघा या ठिकाणी आपल्या ह्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांचा महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांचा दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये इथले हे जे भयानक चित्रण आहे, एका माऊलीचा, एका महिलेचा कशा पद्धतीनं म्हणजे अंतिम यात्रा किंवा जीवन म्हणजे जिथं संपत आहे त्या ठिकाणापासून कशा पद्धतीने संघर्ष सुरू आहे, म्हणजे मेल्यानंतर देखील कशा पद्धतीने संघर्ष सुरू आहे, म्हणजे भयानक आहे. मला बोलताना देखील म्हणजे इतकं म्हणजे परिस्थिती वाईट दिसत आहे आणि मन हेलावून जात आहे की काय आहे बाबा खरोखरच इथं आपण म्हणजे इथले नागरिक स्वतंत्र झालेले आहेत का आणि स्वातंत्र्य यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहेत का, विकास यांच्याकडे पोहोचलेला आहे का? म्हणजे देशाच्या राष्ट्रपती लातूर जिल्ह्यामध्ये येत आहेत, हे चित्रण इथली व्यवस्था त्यांच्यापर्यंत पोहोचवेल का हा देखील म्हणजे प्रश्न आहे. नक्कीच आम्ही Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून हे जे इथल्या मूलभूत समस्या आहेत त्या नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करू.
Sir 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 sir, पळू नका रे, काय पळू नको काय?
देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूजी यांचा लातूर दौरा आहे आणि बघा या लातूर जिल्ह्यामध्येच एका माऊलीचा प्रवास कसा सुरू आहे. म्हणजे एकीकडे राष्ट्रपती द्रौपदी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा इकडे म्हणजे दौरा आहे आणि इथं बघा कशा पद्धतीनं म्हणजे प्रवास आहे आणि इथं जीवन मरणाचा किंवा मेल्यानंतर कशा पद्धतीनं प्रवास सुरू आहे हे सुद्धा चित्रण नक्कीच गंभीर आहे. आपल्या देशामध्ये अशीच परिस्थिती 100% दिसून येत आहे. तर
थोडं पुढून घ्या.
चिखलातून रस्ता काढत असताना माय माऊल्या इथले नातेवाईक पडत आहेत, पडत असताना देखील त्याच्यातून चिखलातून रस्ता काढत आहेत आणि अशा पद्धतीनं म्हणजे भयानक चित्रण आपल्या देशामध्ये आहे. हे खरोखरच म्हणजे कुठपर्यंत हे आपल्या देशातील इथले मूल निवासी असतील, इथले नागरिक असतील, भटके विमुक्त असतील, SC ST OBC minority ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांची परिस्थिती कुठपर्यंत अशीच राहणार आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. राम मंदिर बांधणारे सर म्हणजे बांधलं म्हणून वल्गना करणारे लोक असतील आपल्या देशामध्ये आहेत. इथं मोठमोठे मंदिर असतील, मोठमोठे इमारती असतील, मोठमोठे बंगले असतील, मोठमोठे म्हणजे महल असतील एकीकडे आणि इथं मरण्यासाठी 2-4 फुटाची जागा सुद्धा इथल्या नागरिकांना मिळत नाही. हे देखील म्हणजे मोठी शोकांतिका आपल्या देशामध्ये दिसून येत आहे. म्हणजे बघा हे कसं चित्रण बघितल्यानंतर का म्हणजे इथलं संवेदनशील मन म्हणजे विचार केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सरकार गोरगरिबांच्या सर्वसामान्य ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सुद्धा जर सोडू शकत नसेल. आज आता सरपंचाशी संपर्क साधला असता, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणत आहेत की जागाच उपलब्ध नाही. जागा उपलब्ध करून दिली की
सर इथंच थांबा, इथंच थांबा.
ही समस्या म्हणजे म्हणजे हे होऊन जाईल, मिटून जाईल. अरे बाबा इथं म्हणजे लोकांना म्हणजे इथं भूमिहीन लोक आहेत, 80% लोक भूमिहीन आहेत, 80-90% लोक कुणाकडे जागा उपलब्ध नाही आणि म्हणून ही समस्या आहे. त्यांच्याकडे जागा असतील काय असतील किंवा सरकारने जर परमिशन दिली तर त्यांनी त्यांच्या घरामध्ये जाळले असते, त्यांच्या म्हणजे राहत्या घरामध्येच बांधलेले असते, म्हणजे जाळलं असतं किंवा अंत्यविधी केला असता. परंतु एक हे मूलभूत अधिकार आहे आणि तो मूलभूत अधिकार सुद्धा कशा पद्धतीने हिरावून घेतो बघा तुम्ही पाहू शकता. कसं कसं करायचं, काय घ्यायचं या देशातील नागरिकांचं, सर्वसामान्य लोकांचं ही सुद्धा परिस्थिती. आणि सर्व इथल्या नातेवाईकांनी Fight For Rights News चॅनलशी संपर्क साधून या म्हणजे जो लास्ट राईट आहे माणसाचा मूलभूत अधिकार आहे त्याबद्दल आवाज उठवण्यासाठी इथल्या नागरिकांनी कॉल करून Fight For Rights News चॅनलला बोलवून घेऊन ही समस्या सांगितली आणि तुम्ही पाहू शकता खरोखरच ही कशी म्हणजे अपमानजनक आणि माणसाचा विटंबना करणारी ही घटना आहे.
जरा लांबीन करो, लांबीन.
आकाश माझा
जरा लांबीन.
माहित आहे पोरवाले. खास पोर आहेत ते.
घेतलं घेतलं सगळे.
शेतकऱ्याचं
हे लाईव्ह मध्ये बघायला आता नुकसान कशी आहे काय आमच्या समजा देऊन नुकसान गरीब झाले ते का? हा, दोन गोष्टी बोलायचं ना. हा? एवढं तुम्ही बघायला की आज गरीबाला अर्धा एकर शेतामध्ये, अर्धा एकर मध्ये, पावणे एकर मध्ये असं खराब झालं. हा मामा मला बोलतो हो, तर मग हा हा का?
हा, काय सांगत नाही.
अरे येणार का मामा? अरे मला बोलतो म्हणजे काय?
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा पद्धतीने शेवटचा अंत्यविधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
माझी नाराज म्हणजे.
किती जीवनाची परफड, किती अवहेलना, किती अपमान, किती म्हणजे यातना आणि जीवनाची सुटका सुद्धा कशा पद्धतीनं म्हणजे अन्याय होऊनच, अत्याचार होऊनच म्हणायला हरकत नाही. ही म्हणजे हे या सिस्टीमला जाग केव्हा येते? आज बघू शकता की या शेतकऱ्याचं सोयाबीनचं उभ्या पिकाचं किती नुकसान झालेलं आहे. स्मशानभूमीसारखा मूलभूत प्रश्न इथल्या देशातील नागरिकांचा सुटला नाही. आज बिटरगाव तांडा येथील या नागरिकांची कशी अवस्था आहे आणि मेल्यानंतर कशा पद्धतीनं अंत्यविधी केला जातो याचं लाईव्ह दर्शन म्हणजे चित्रण आपण या ठिकाणी पाहू शकता. Fight For Rights Newsच्या चॅनलच्या माध्यमातून हा जो लास्ट राईट आहे आणि जो फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्याबद्दल आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. निश्चितच ही एक आपल्या म्हणजे या देशातील नागरिकांसाठी ही खेदाची बाब आहे, अशाच पद्धतीने म्हणावं लागेल.
ए चारा एवढीला फेरो फेरो. अरे कोण चारा काय यांना नाही करत. हा हा हा, थांब.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.